नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
निलेवाडी येथे भर दिवसा घरात कोणी नसल्याचं पाहून अज्ञात चोरट्यांनी दोन घरांचा दरवाजा उचकटून सुमारे 2.25 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. ही घटना बुधवारी सायंकाळच्या दरम्यान उघडकीस आली. पेठ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिवसाढवळ्या चोरीचं प्रमाण वाढलंय. आजपर्यंत एकाही चोरीची घटना उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलं नाही. त्यामुळे पेठ वडगावच्या पोलिसांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पोलिसांचं आणि चोरट्यांचं साटलोटं असेल का, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील निलेवाडी इथल्या मानसिंग भोसले यांच्या घरी लग्नाचा कार्यक्रम असल्यानं बरेच लोक लग्नाला गेले होते. त्यामध्ये बोरगे मळ्यातील सुद्धा बहुतांश लोक होते. या संधीचा फायदा घेऊन दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान चोरट्यांनी बाबासो बोरगे आणि शिवाजी शिंदे यांच्या घरी घराचं कुलूप तोडून धाडसी चोरी केली. तसा बोरगे मळा हा परिसर नेहमी लोकांच्या वर्दळीचा आणि वारणानगर ऐतवडे खुर्द रोडवरील असून भरपूर लोकांची ये-जा या मार्गावरून असते. अशा रहदारीच्या परिसरात चोरट्यांना चोरी केल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यामध्ये चोरट्यांनी बाबासो बोरगे यांच्या घरातील रोख रक्कम 47,600 रुपये तसेच सोन्याचे दागिने, यामध्ये नेकलेस, अंगठी, रिंगा व कानातील टॉप्स असे साधारणतः 3 तोळ्याच्या दागिन्यांचा समावेश आहे. तर शिवाजी शिंदे यांच्या घरातील जवळपास 4 ते 5 हजार रोख रक्कम यामध्ये चोरट्यांनी लंपास केली आहे. त्यांना घरातील तिजोरीचं लॉकर तोडता न आल्यानं घरात असलेले दागिने वाचले. लग्नकार्य उरकून घरी आल्यानंतर सायंकाळी ही घटना त्यांच्या लक्षात आली. याची माहिती वडगाव पोलिसांना मिळताच श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं. परंतु श्वान पथकातील कुत्र्यानं घराशेजारील ज्ञानदेव बोरगे यांच्या घराच्या परिसरात घुटमले. या दिवसाढवळ्या झालेल्या चोरीनं नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पोलीस स्टेशन हद्दीत वारंवार चोरीच्या घटना घडत असून एकाही चोरीचा तपास लावण्यात वडगाव पोलिसांना यश आलं नाही. त्यामुळे चोरटे मात्र जोमात असून पोलीस सुस्तावलेले आहेत. शिवसिद्ध न्यूजसाठी निलेवाडीहून संतोष जाधव.